नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, आज आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी आपल्या शिष्यांना एका उदाहरणाद्वारे समस्या निवारण कसे करता येईल याबद्दल सांगितलेली रंजक कथा या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या इतर मित्रबांधवांना शेअरही करा. मानवी जीवनात अनेक समस्या आहेत. वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक पातळीवर जीवन जगताना प्रत्येक मानवी जीवनाला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. काही समस्या इतक्या जटिल, कठीण असतात की त्या सोडवताना त्याचे निराकरण करणे खूप अवघड होते. जीवन अगदी अशांततेच्या वाटेने आपणहून जायला लागते. काही समस्या केवळ भौतिकच असतात असे नाही, तर त्या मानसिक पातळीवरही मानवी जीवनाला ग्रासून टाकत असतात. अशाच समस्याचे निराकरण करण्यासाठी तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या शिष्यांना उदाहरणाद्वारे, एका गोष्टीद्वारे एक मार्ग सांगतात. तर आपण बघूया गौतम बुद्ध आणि त्यांच्या शिष्यांची समस्या निवारण यावरची एक रंजक कथा. तथागत भगवान गौतम बुद्ध आपल्या शिष्यांना उपदेश करताना एक कपड्याचा तुकडा घेऊन आपल्या शिष्याजवळ आले. कोणाशी काही न बोलता आसनस्थ झाले. त्यांनी त्या कपड्याला काही अंतरावर 5 गाठी मारल्या. आता गौतम बुद्ध काय करतील असा विचार सर्व शिष्यगण करू लागले. तेव्हा तथागत बुद्धांनी आपल्या सर्व शिष्यांना विचारसारणा केली की गाठीनंतरचा कपडा आणि मूळ कपडा एकच आहे, हे कोणी सांगू शकेल का? असा प्रश्न बुद्धांनी सर्व शिष्यांना केला. याचे उत्तर देणे तसे कठीण आहे. एकीकडे विचार केला तर कापड तेच आहे, दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर गाठीमुळे कपड्याचा बाह्य रूपात बदल झाला आहे. गोंधळलेले सर्व शिष्य विचार करू लागले, परंतु त्याची मूळ प्रकृती बदललेली नाही असे उत्तर सारीपुत्र या शिष्याने बुद्धांना दिले. बुद्ध म्हणाले, सारीपुत्र, तुम्ही एकदम सत्य कथन केले. ही गोष्ट समजून घेणे गरजेचे आहे. मूळ प्रश्न इथेच आहे. ज्या समस्येत तुम्ही अडकलेले आहात, ज्या समस्येने तुम्हाला ग्रासले आहे, ती समस्या सोडवण्यासाठी तिच्या मुळाशी जाणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच समस्येचे मूळ शोधणे गरजेचे आहे. ही समस्या का निर्माण झाली, नेमके कारण काय असू शकेल, याचा मागोवा घेतला गेला पाहिजे. समस्येच्या मुळाशी आपण जर गेलो नाही तर ते आणखी गडद होईल, असे तथागत बुद्ध शिष्यांना सांगू लागले.
जागतिक पातळीवर सर्वत्र हाच प्रकार सुरू आहे. सर्वांना कोणत्या ना कोणत्या समस्येने ग्रासले आहे. त्या वैयक्तिक असोत, सामाजिक असोत वा मानसिक असोत. काम, क्रोध, मद, लोभ, मत्सर, ईर्ष्या यासारख्या वृत्तीतून बाहेर पडायचे कसे असा प्रश्न मानवाला पडतो. परंतु या समस्येचे मूळ काय आहे, या वृत्ती आपल्यात कशा समाविष्ट झाल्या याचा विचार कोणी करत नाही. समस्या कोणतीही असो, पण तिचे मूळ शोधणे गरजेचे आहे, तरच त्यामधून मार्ग निघेल, अन्यथा अशांतता, दुःख मानवी जीवनाला ग्रासून टाकेल. असे तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी आपल्या शिष्यांना साध्या, सरळ आणि त्यांना समजेल अशा भाषेत उदाहरणासहित सांगितले. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा. यासारखेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या मित्रबांधवांना शेअरही करा. नमो बुद्धाय, जय भीम.